पुणे जिल्हा हा राष्ट्रवादी, त्याचबरोबर भ्रष्टाचार मुक्त करा असं आवाहन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी पुणे जिल्ह्यातील वाघोली येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केलंय.
राज्यात निवडणुकीचं बिगुल वाजलं असून यामध्ये दहा नगरपालिकांच्या महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती निवडणुका पहिल्या टप्प्यात सोळाला आणि दुसऱ्या टप्प्यात एकवीस फेब्रुवारीला होणार आहेत. याच भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा या अनुषंगानं निवडणूक प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे या पुणे जिल्ह्यातील वाघोली या ठिकाणी आल्या होत्या. यावेळी पंकजा मुंडे यांनी पुणे जिल्हा भ्रष्टाचार मुक्त करा असं मतदारांना सांगितलं.
आणि त्याच्यामुळे आता तुम्ही जे निश्चय केलेला की या पुणे जिल्ह्याला कुठेतरी आपल्याला राजकारणामध्ये प्रस्थापितांपासून आपल्याला आता मुक्त करून द्यायचंय. म्हणजे ब्रिटिशांच्या नंतर तुम्ही कुणाच्या कैदेत असताल तर या पुण्याच्या नेते जे स्वतःला राज्याचे देशाचे नेते म्हणतात त्या नेत्यांच्या कैदेतून तुम्हाला आता बाहेर रस्त्याशी जोडायचंय. कारण गावाला रस्त्याने आपण नाही जोडलं तर गावामध्ये आरोग्य जाणार नाही, गावामध्ये शिक्षण जाणार नाही, गावामध्ये रोजगार जाणार नाही, गावामध्ये कुठल्याही प्रकारचं वैभव होणार नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना माझ्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. मुख्य
यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष बाळा भेगडे, आमदार बाबूराव पाचरणे, हवेली भाजपा अध्यक्ष गणेश कुटे, रामभाऊ दाभाडे, दादासाहेब सातव, समीर फाडे, रोहिदास उंदरे आणि पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर त्याबद्दल काय सांगता?
आदर आहेच आहे, परस्पर आदर नाही असं कुठे. आमचा आदर आहे, त्यांना आदर आहे, मला आदर आहे आणि तो तसाच राहील. आता आम्ही सगळेजण आपापल्या पक्षाच्या विजयासाठी दिवसा रात्र मेहनत करत आहोत.
राज आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर तुम्हाला काय फरक पडेल?
हे पण त्याच्यावर मी काही टिप्पणी करायचं नाही, तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी निर्णय घ्यावा. त्याच्यावर मी आम्हाला आता आम्ही लढत आहोत.
प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news, Pune.